गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रातील काँग्रेसचे माजी आमदार सहषराम कोरोटे यांनी काँग्रेसला रामराम ठोकत शिवसेना शिंदे गटात दमदार प्रवेश केलाय. देवरी येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या भव्य कार्यकर्ता मेळाव्यात त्यांनी काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्यावर जोरदार टीका केली. कोरोटे यांनी काँग्रेस सोडण्यामागचं खरं कारण सांगताना म्हटलंय की नाना पटोलेंनी माझी तिकीट कापून अपमान केलाय. ते सर्वांना सांगत होते जहा है नाना वही जाना, पण आता महाराष्ट्राच्या काँग्रेसमध्ये एकच आवाज आहे, जहा है नाना वहा कभी नहीं जाना. त्यांनी नाना पटोलेंवर हल्लाबोल करत म्हटलंय की पटोले हे फक्त चॉकलेट वाटण्याचं काम करतात. त्यांनी साकोली येथे भावी मुख्यमंत्र्यांसाठी मोठा बंगला बांधून घेतलाय आणि स्वतःलाच मुख्यमंत्री घोषित केलं, पण मतदारांनी त्यांना नाकारलाय. बॉयलेट पेपरवर फक्त 208 मतांनी निवडून आलेल्या नाना पटोलेंनी 2024च्या निवडणुकीत काँग्रेसचा पूर्ण नाश केल्याचं काम केलंय. माजी आमदार कोरोटे यांच्या पक्षप्रवेशावर बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचं जोरदार स्वागत करत म्हटलंय, तुमच्या नावातच राम आहे, पण पक्षात यायला तुम्ही उशीर केलाय, तरीही देर आहे दुरुस्त आहे. त्यांनी पुढे सांगितलंय की मागील निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला विजय मिळवून देण्यासाठी कोरोटे यांनी दिलेली मदत महत्त्वाची होती. शिवसेनेच्या या भव्य मेळाव्यात देवरी तालुक्यातील अनेक सरपंच आणि शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी बोलताना शिंदे म्हणाले, आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राच्या विकासाची जबाबदारी माझीही आहे. मुख्यमंत्री असताना सुरू केलेल्या कोणत्याही योजना बंद पडू देणार नाही. या कार्यकर्ता मेळाव्यात हजारो शिवसैनिकांनी हजेरी लावली. एकनाथ शिंदे यांनी ठाम शब्दामध्ये सांगितलंय, गोंदिया जिल्ह्याच्या विकासासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही. आता कोरोटे यांच्या प्रवेशामुळे शिंदे गटाचा गोंदियातील प्रभाव जबरदस्त वाढलाय. Garja Maharashtra 24 News करिता प्रशांत उके, अर्जुनी मोरगाव, गोंदिया.
सहषराम, तुमच्या नावात राम आहे. तुम्ही यायला उशीर केलात आणि तुम्ही आधीच आला असता तर चित्र बदललं असतं, पण असू द्या, देर आहे दुरुस्त आहे. आणि आता तुमच्या मागं हा एकनाथ शिंदे उभा आहे, काळजी करण्याचं कारण नाही. म्हणून
नाना पटोलेनं सर्व महाराष्ट्राचा नाश करण्याचं काम केलं. अरे त्यांनी एक नारा लावला होता की जहाँ है नाना वहां जाना, लेकिन आता परंतु आता संपूर्ण महाराष्ट्राच्या काँग्रेसमध्ये एकच झालेलं आहे, जहां नाना वहां कभी नहीं जाना. कारण की नाना पटोले हे चॉकलेटबाज नेते आहेत, चॉकलेटबाज.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.